नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे व्यंकटेश तुकाराम पिंपळवाड आणि आपण पाहत आहात M H farming and breeding. तर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलचं नवीन सुरुवात आहे आपली. तर आपल्या यूट्यूब चॅनलचं ध्येय एवढंच आहे की <clears throat> जे काही आपले शेतकरी आहेत, जे नवीन नवीन प्रयोग करतायत शेतामध्ये, आणि अं, माझा असा अभ्यास आहे की अं, प्रत्येक शेतकऱ्याला क- कोणत्या ना कोणत्या पिकाचा चांगला अभ्यास असतो आणि त्यामध्येच तो खूप म्हणजे जास्त उत्पन्न काढतो. तसंच अं, आपलं आता माझं जर स्वतःचं वैयक्तिक विचाराल तर अं, माझं ब्रिडिंगमध्ये काम आहे. तर ब्रिडिंगमध्ये म्हणता येईल तर आपल्याकडे अं, भरपूर अं, ना- मित्रांनो, माझ्याकडे कृत्रिम रेतन केंद्र सुद्धा आहे. कृत्रिम रे- रेतन केंद्र म्हणजे माझ्याकडे सिमन आहे. अं, वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे मुर्रा असेल, अं, मुर्रा आहे, एच एफ आहे, जर्सी आहे, अजून अं, भरपूर अं, त्याच्यात तसंच अं, शेळीमध्ये सुद्धा कृत्रिम रेतन करतात. तर तर आपल्याकडे कृत्रिम रेतन कांड्यासाठी आपल्याकडे कांड्या आहेत. त्या कांड्या ह्या लिक्विड नायट्रोजनमध्ये स्टोअर असतात. तर मोठी टाकी आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे व- भरपूर वेगवेगळ्या टाईपचे आहेत सिमन्स. आणि हे आपल्याकडे दहा लिटरची टाकी आहे आणि ही आपल्याकडे तीन लिटरची सुद्धा टाकी आहे. जे आपण समजा सिमन असतं अं, चांगल्या क्वालिटीचं ओरिजिनल आणि मॉर्टॅलिटी चेक केलेलं, तर अं, ते आपण काम तज्ज्ञ डॉक्टरकडून करून घेतो. तर आपल्याकडे कृत्रिम रेतनसाठी अं, पहिली गोष्ट मुर्रा दुधासाठी जे सर्वात जास्त आपल्याकडे म्हशीचं प्रमाण आहे आणि त्यासाठी आपण मुर्राचं जास्तीत जास्त से- रेतन कांड्या ठेवलेल्या आहेत. आणि तसेच अं, त्यासोबतच एच एफ होल्स्टीन फ्रिजियन म्हणतात त्याला, जर्सी किंवा जे आपली जे गाय आहे अं, लाल कंधारी वळू, आपलं लाल कंधारी. आणि तसेच अं, म्हशीमध्ये अजून, सॉरी, म्हशीमध्ये आहेत आपल्याकडे अं, मुर्रा, <coughs> जाफराबादी आणि गायीमध्ये आहे आपल्याकडे एच एफ, जर्सी आणि आपली जी देशी ब्रीड आहे अं, लाल कंधारी, लाल कंधारी आहे. अजून खिल्लार सुद्धा आहेत आपल्याकडे. अं, खिल्लार सुद्धा त्याच्या सुद्धा कृत्रिम कांड्या आहेत आणि तसंच शेळ्याचं शेळ्यामध्ये सुद्धा कृत्रिम रेतन करता येते आणि त्याच्या पण आपल्याकडे कांड्या उपलब्ध आहेत. तर अं, महाराष्ट्रामधील शेतकरी हा खूप मेहनती आहे. तर मेहनत कुठं करावी अं, हा प्रश्न आहे. आणि